तुफान गारपीटसह वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने झोडपले. अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. अकोला जिल्ह्याच्या तेल्हारा तालुक्यातील वेगवेगळ्या भागात सोमवारी रात्री झालेल्या पावसाने रब्बी पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. सोमवारी सायंकाळी तेल्हारा शहरासह ग्रामीण भागातील बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाला सुरुवात झाली. वादळी वाऱ्यामुळे विद्युत पुरवठा खंडित झाला होता. जोरदार अवकाळी पावसाने झोडपल्यामुळे शेतातील हरभरा, ज्वारी, गहू, तूर आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अवकाळी पावसामुळे आंब्याचेही नुकसान झाले असून गारपिटीमुळे टरबूज पिकाची मोठ्या प्रमाणात हानी झाली आहे. अवकाळी पावसाचा फटका तेल्हारा शहरासह खापरखेड, थार, भांबेरी, दहिगाव, गाडेगाव, माळेगाव, बेलखेड, मनब्दा, अटकळी, दापुरा, पंचगव्हाण, मणात्री यासह तालुक्यात अनेक गावांमध्ये मोठ्या प्रमाणात बसला आहे. रब्बी पिकांची काढणी सुरू असतानाच अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. फेब्रुवारी महिना अंतिम टप्प्यात आला असतानाही अवकाळी पाऊस सुरू असल्यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. सायंकाळी सुरू झालेला पाऊस कमी अधिक प्रमाणात बरसत होता. अनेक ठिकाणी गारपीट झाली. शिवाय खंडित झालेला विद्युत पुरवठा मध्यरात्रीपर्यंत सुरू झाला नव्हता. अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे काम सुरू करण्याची सूचना देण्यात याव्यात अशी मागणी शेतकरी करत आहेत. वादळी वाऱ्यामुळे तेल्हारा ते आडसूळ मार्गावर खापरखेड फाटा ते दहिगाव फाट्यादरम्यान बाभूळचे मोठे झाड रस्त्यावर पडल्याने या मार्गावरील वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली होती. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Akola.